नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी. खरं सांगू का मित्रांनो, पूर्वीच्या काळी पिंगळा ही आपली संस्कृती आहे. पहाटेच्या वेळी पिंगळा आपल्या दारामध्ये यायचा आणि खऱ्या अर्थानं प्रपंच करणाऱ्या माणसाला नामस्मरणाचं महत्त्व पटवून सांगायचं. पहाटेच्या वेळी येऊन आपण जर सकाळच्या प्रहारी भगवंताचं नामस्मरण केलं तर आपला दिवस चांगला जाईल, आपल्या जीवनाचा उद्धार होईल, हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं पिंगळा प्रत्येकाच्या दारामध्ये येत असेल. पिंगळा गीत आपल्यासमोर सादर करतोय. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐकना ग बाई, तू राम नाम घेई, मानव देह आला जन्माला संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावणी नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तुम्ही म्हणता न घर दार, इथं सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर, माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावणी नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐकना ग बाई, तू राम नाम घेई, मानव देह आला जन्माला संसार केला काही. मानव देह आला जन्माला संसार केला काही. तुम्ही म्हणता न सुनान पोर, ते आपल्या मागल चोर. तुम्ही म्हणता न सुनान पोर, ते आपल्या मागल चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतील खांद्यावर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावणी नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐकना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. तुम्ही म्हणतान पैसा न अडका, इथं सगळंच राहत बरं का. तुम्ही म्हणतान पैसा अडका, इथं सगळंच राहत बरं का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावणी नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. आलिया संसारा उठा वेगे कराळा, आलिया संसारा उठा वेगे कराळा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? इथं आपलं काय आहे बरं? या जगामध्ये आपण पाहुणे म्हणून आलेलो आहोत. कधी बाड बिस्तारा उचलावा लागेल सांगता येत नाही. लक्ष लक्ष वेडी 84 फेरा केल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थानं मनुष्य देह प्राप्त होतो. म्हणून जीवन जगत असताना प्रपंच करता करता परमार्थ जर केला तर जीवनाच्या वाटा आनंदी झाल्याशिवाय राहत नाही, हे सांगण्यासाठी पिंगळा खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या दारामध्ये येत असतो. आणि अजून एक सांगू का, माणूस जसा मोठा होतो, जन्माला येतो, जसा मोठा होतो तसा म्हणतो माझी आई, माझी आई, माझा बाप, माझा बाप. अजून थोडा मोठा झाला की म्हणतो माझी बहीण, माझा भाऊ, माझी बहीण, माझा भाऊ. अजून थोडा मोठा झाला की मग त्याचं वाटोळं होतं. का बरं? कारण त्याचं लग्न होतं. आणि लग्न झाल्यानंतर तो प्रपंचामध्ये एवढा गुरफटून जातो की भगवंताला विसरतो. आणि ते सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं पिंगळा येत असतो. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐकना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावणी नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई.
या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणतान घोडा न हाती, त्याची क्षणात होईल माती. तुम्ही म्हणतान घोडा न हाती, त्याची क्षणात होईल माती. रावण गेला लंका जळाली, तशी आपली गती. रावण गेला लंका जळाली, तशी आपली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावणी नशिबाला तू रडतो रे ठाई ठाई. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. हे जरी न ऐकलं, हे जरी न ऐकलं, मग दुसरा येईल. हे जरी न ऐकलं, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. पिंगळा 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 महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. रामकृष्ण हरी.